नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण खरीप 2025चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भाचा GR देखील आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन येतं त्याला देखील प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही खरीप 2025चा पीक विमा भरला असेल, यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर कोणतीही खरीप पीक असेल, या सर्व पिकांसाठी मित्रांनो पीक विमा लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भाचा GR आपल्या जवळ आलेला आहे. तो GR आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, तुम्ही खरीप पीक विमा 2025 सोयाबीनसाठी भरला असेल, कापसासाठी भरला असेल, तूर असेल किंवा इतर कोणत्याही पिकासाठी, खरीप पिकासाठी तुम्ही पीक विमा भरला असेल तर सरसकट तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होत आहे. त्याचे SMS देखील आता शेतकरी बांधवांना येत आहेत. माझ्या जवळच्या शेतकरी मित्रांना SMS आले आहेत, तुम्ही बाजूला बघू शकता, त्यांच्या खात्यावरती अक्षरशः पीक विमा जमा झालेला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना खरीप 2025चा पीक विमा त्यांच्या खात्यावरती येत आहे. जर तुम्हाला पीक विमा आला असेल तर खाली कमेंटमध्ये हो आला, आणि जर तुम्हाला पीक विमा आला नसेल तर नाही अशी कमेंट करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.